देशविघातक राहुल गांधी आणि काँग्रेस पार्टीला त्यांची जागा दाखवून द्यायची वेळ आली आहे. नुकतंच अमेरिकेमध्ये राहुल गांधी हे डेमोक्रेटिक पार्टीच्या नेत्या इल्हाना उमर यांच्यासोबत एका फोटोमध्ये दिसून आले. इल्हाना उमर या त्याच आहेत ज्यांनी वेळोवेळी खलिस्तानला पाठिंबा दर्शवलाय, ज्या काश्मीरला पाकिस्तानचाच भाग मानतात आणि सर्वात भयानक म्हणजे पाकिस्तानातील अतिरेकी संघटना आणि I S आयशी सुद्धा यांचा संबंध आहे. भारताला सुरुंग लावू पाहणाऱ्या इल्हाना उमर सोबत राहुल गांधी एका फोटोत दिसतातच कसे? उमर यांच्या देशविघातक अजेंड्याला राहुल गांधींचा छुपा पाठिंबा आहे का? तीनशे सत्तर कलम हटवण्याला याच राहुल गांधींनी त्यावेळी विरोध केला होता, कारण काश्मीरमध्ये अराजकता पसरवून त्यावर आपली राजकीय पोळी भाजणं हा त्यांचा नीच मनसुबा होता. परदेशात जाऊन भारताच्या विरोधात गरळ ओकताना आणि देशाचं खंडन करू पाहणाऱ्यांसोबत फोटो काढताना यांना जराही लाज वाटत नाही का? हीच देशविघातक काँग्रेसी मनोवृत्ती महाराष्ट्रातही आपले पाय रोवू पाहतीये. यांचे नेते महाराष्ट्र पेटवण्याची आणि दंगली घडवून आणण्याची भाषा करतायत. महाराष्ट्रवासियांनो, गरज आहे आपल्याला आता सावध व्हायची. काँग्रेस नेत्यांना आणि समर्थकांना त्यांची जागा दाखवून द्यायची. जर वाचवायचा असेल आपल्याला आपला महाराष्ट्र, तर काँग्रेसची ही वाळवी महाराष्ट्राला लागण्यापासून रोखण्यासाठी आपणच योग्य निर्णय घेण्याची ही वेळ आहे.